महाराष्ट्र शासन नगरविकास विभाग यांचे पत्रानुसार राज्यभरात महात्मा गांधीजी यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली अर्पण करण्यासाठी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने आज दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्य परिवहन महामंडळ किनवट आगाराच्या वतीने स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हे घोषवाक्य घेऊन दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान स्वच्छता मोहीम करण्यात आली. यावेळी नगरपंचायत व राज्य परिवहन महामंडळातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन किनवट बसस्थानक परिसर स्वच्छ करून महात्मा गांधीजींना अभिवादन करण्यात आले आहे. अशीच बातम्या बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.